आता आता मी हिरो करायला लागल्या, मला मी माझा हिरो दाखवते.
हं.
आई तिनी ना दीदी इस नानू दे. हा हा
काय झालं देवी? कुणाला मारताय तुम्ही? राक्षसाला मारलंस?
झालं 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 मारलं.
झालं? मारलंस राक्षसाला तू? कसं मारलास?
ही काय वेळ की आता
कुठं आहे मेला? कसं मारलं तू?
असं
होय गो, असं मारलंस? कुठं चालली तू आता? दाखव, ये इकडं.
अगं झाला की ऐक नका त्याला परत्या सारखी
हं, नथ पडली.
लाव परत माघारी लाव की
थांब ना, लावते. कशी पडते सारखी नथ.
गोल गोल फिरता
हम्म हम्म छान बसली.
परत माघारी
हम्म
तिकडे तिकडे कशाला
करायचंय का नाही तुझं शूटिंग? सांग मला, चल.
ठीक आहे किराय तिथे
तिकडं कर ना मग. चल करते, चल. कुणाला मारलं तू?
राक्षसला.
झालं? मारून टाकलास?
झालं.
झालं? बाय करा, चला.
बाय.
इकडं बघून.
जरा खेळते की.
हां, बाय कर आधी आणि मग खेळ.
बाय.